गाडी घे ना गाडी.
ए बिबटी आहे, कोण म्हणलं पट्ट्याचा आहे गाड.
लिखलं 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 लिखलं.
कातला बघा ना पाहिजे.
नाही काय काय नाही काय होत, थांब थांब थांब.
याला काय आपण उचलून नेऊ
त्या आईच्या गावात त्याच्या
दगड दे ना माईक. नको दगड नाही.
ए जरा बाजूला चमकू
पुढे घे.
मॅडम मॅडमला चार दिवस चार दिवस चार
असं नाही ना बुवा, नाही पाहिजे. तुमची गाडी आणा म्हणजे
नाही, शेतकऱ्याने जर गाडी बघायची, गाडी घेऊन जायची.
अ, नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात ग्रामीण कट्टा. गेल्या काही दिवसांपासून पुणे जिल्ह्यातील शिरूर, जुन्नर तालुका या ठिकाणी दिवसाढवळ्या वाघ दिसू लागलेले आहे. असाच अ, जुन्नर तालुक्यातील सांगनोरे गावातील मोरे वस्तीवर काल घडलेला प्रकार आपण जाणून घेऊया, नक्की काय झालं. नमस्कार.
नमस्कार.
अ, आपलं नाव?
प्रणय सुनील मोरे.
प्रणय सुनील. काय घडलं काल, थोडं सांगा सर्वांना.
आम्ही गवत कापण्यासाठी अ, शेती गेल- अ, गेलो होतो.
कोण कोण गेले होतं?
मी आणि माझी बहीण.
ओके, हा.
तेव्हा अ, आम्हाला वाफ्यात अ, वाघ दिसला.
अच्छा, म्हणजे ते गवत कापत असताना तिथे तुम्हाला वाघ दिसला.
हो.
हा, तुम्ही वाघ बघितला, मग आता पुढे पुढे काय केलं तुम्ही वाघ दिसल्यानंतर?
वाघ दिसल्यानंतर आरडाओरडा केला. अ, नंतर आम्ही खूप घाबरलो होतो.
हा.
मला आता गवत कापायला जायची सुद्धा भीती वाटत आहे.
अच्छा, ओके, ओके. अशाच प्रकारे पाहू शकता आपण, खूप लहान मुलांना वाघ दिसत आहे आणि गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहिले आहे की अं, छोट्या मुलांवरती हल्ला करून मृत्यू पावलेल्या घटना आपण पाहिल्या आहे. अ, इथे व- आरडाओरडा करून माणसे होती आणि आरडाओरडा करून वाघ पळून तर गेलेला आहे. त्यामुळे आता सरकारने काय पावले उचलावी त्याबाबत अजून काही नागरिक आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. हा, आपले नाव?
हा, भरत यशवंत मोरे.
अच्छा, तुम्ही या गावचे रहिवासी आहेत?
हा, रहिवासी आहे, गावचा रहिवासी आहे.
हा.
अं, जे इथं मोरे वस्तीमध्ये हे म- लहान मुलगा आहे, म्हणजे गवत कापायला गेला असताना तर त्याला तिथं तो बिबट्या दिसला. बिबट्या दिसल्यानंतर वन विभागाची टीम ह्या ठिकाणी नुसती फक्त बघ्याची भूमिका घेते व, म, इथे येऊन बघ्याची भूमिका घेते, पण प्रत्यक्ष काय पिंजरा लावला जात नाही.
आता काल जो प्रकार घडला असा बिबट्याचा दुसरा याच्या आधी काही प्रकार घडलेला आहे का? दिसले आहे का तुम्हाला बिबट्या?
याच्या आधी दोन वेळा दिसलंय.
हा.
तिथं म्हसोबाच्या तिथं एक कोंबडा होता.
हा.
तर तो कोंबडा तो जवळजवळ तासभर त्या कोंबडा धरण्याकरता तो बिबट्या तिथं थांबून होता.
थांबून होता.
तर आम्ही दुधाला चाललो होतो. दुधाला चालल्यानंतर अं, आम्ही परत मागं फिरलो. मागं फिरल्यानंतर आम्ही मोठी गाडी, हे मोठ्या गाडी जाऊन मग आम्ही दूध घातलं.
म्हणजे तुम्हाला बिबट्या दिसल्यानंतर तुम्ही मोटरसायकल असताना मोठी गाडी घेऊन गेले, मग तुम्ही दूध घातलं.
परत मग मग दूध घातलं.
हा.
हा असा काही प्रकार होत आहे.
हा.
त्याच्यानंतर परत दुधाला जात असताना परत एकदा अं, दिसला. दिसल्यानंतर आम्ही ते गाडी मोठी गाडी असल्या कारणाने आम्ही लगेच त्याची व्हिडिओ काढून घेतली.
हा.
व्हिडिओ आधी.
म्हणजे दोन ते तीन वेळा आता या ठिकाणी बिबट्या दिसलेला आहे.
हो.
आता मग अं, जसं बिबट्यांचे प्रकार प्रमाण वाढत चाललेलं आहे, तर यावर सरकारने काय भूमिका घ्यावी असे तुम्हाला वाटते?
शासनाने हे बिबटे पकडून न्यायला पाहिजेत, इथं नाही पाहिजे ते बिबटे. जर बिबटे जर असेल तर जीवितहानी घडण्याची शक्यता आहे. तेव्हा शासनाने यावर तात्काळ उपाय करून बिबटे पकडून न्यावं.
आता जसं तुम्ही बोलले की कालच्या आधी पण दोन वेळा बिबट्या पाहिलेला आहे, तर त्यावर तुम्ही काय भूमिका घेतली का?
तर भूमिका घेतली म्हणजे आम्ही ग्रामपंचायतचं पत्र दिलं, शुक्रवारी आठ दिवस झाले.
हम्म.
म्हणजे आठ दिवस पत्रिका पत्र दिल्यानंतर नवव्या दिवशी वन विभागाचे लोक इथं चौकशी करायला तर खरोखर आहे का नाही वाघ पाहायसाठी, तर इथे येऊन प्रत्यक्ष म्हणजे पाहायला नवव्या दिवशी आज आले होते.
हा. म्हणजे आज आले होते ते मॅडम? हा, हा.
तर या- या निदान कमीत कमी ग्रामपंचायतचं पत्र दिलं, सरपंचांचं पत्र दिले, आल्या निदान पत्राचं तरी आल्यानंतर त्यांनी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी येऊन चौकशी करायला पाहिजे ना. पण हे वन विभाग लोक काय करतात, नुसती बघायची भूमिका घेत आहेत.
हम्म,
तर शासनाने वन विभागा शासनाने काय करायला पाहिजे की वन विभागाला लक्ष दिलं पाहिजे की तात्काळ अशा घटना झाल्यानंतर अं, तात्काळ पकडून न्यायला पाहिजे बिबटे.
बरोबर. हेच आपण पाहिलेले आहे की खूप साऱ्या ठिकाणी आता बिबटे वाढत आहे आणि आता सर्व इथले लोक खूप सारे आक्रोश झालेले आहे. बिबट्या लवकर यांनी पकडून न्यावा, पिंजरा लावावा, बिबट्या प- पकडून न्यावा, अशीच आता एक ग्रामस्थांची भूमिका आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भरत मोरे सह अक्षय मोरे, ग्रामीण कट्टा, सांगनोरे.
मॅडम मॅडमला चार दिवस चार दिवस चार
असं नाही ना बुवा, नाही पाहिजे. तुमची गाडी आणा म्हणजे काय?
नाही, शेतकऱ्याने जर गाडी बघायची, गाडी घेऊन जायची, म्हणजे गाडी घेऊन गाडी घेऊन जायची, मग असं शेतकऱ्यावरती पळायला. बरं आता हा दुसरा टाइम आहे बिबट्याचा. काल ते पोरगं गावात तोडायला गेलं इथं वावरामध्ये, त्याच्यात पण वाघ होता. बरं मॅडम म्हणलं मी स्वतः व्हिडिओ पाठवले, फोन केला, च- चौथा दिवस फोन केला.
व्हिडिओ कसले? मला नाही व्हिडिओ आले.
ते दुसऱ्या मॅडमला पाठवलं, तुमच्या वरिष्ठ मॅडम आहेत कोण,
याच्या आधी पण आलेला इथे बिबट्या पोरांनी पाहिला होता.
पोरांनी पाहिलं होतं, त्याची व्हिडिओ पाठवली होती, तुमच्या लोकांना व्हिडिओ पाठवली.
मोडवे साहेब कोणी मोडवे
हा मोडवे आमचे भाऊसाहेब वन पाले.
त्यांनी फोन केला मला माहिती, त्यांनी फोन केला.
नाही पण आता ही बघायची भूमिका आहे ना.
म्हणजे मॅडम
मॅडम हे आठ दिवस होऊन गेले, आठ दिवसात तुम्ही प्रोसेस का नाही केली असं त्यांचं म्हणणं आहे.
मेन म्हणजे मी दोन दिवस परेडला पुण्यात होते, मी काल कॉल
तुम्ही होते, तुमच्या जागी दुसरं कोण दुसरं कोण असेल ना?
काल आले नाही म्हणलं अशा वेळेस तुम्हाला
आता ते दुसरे मॅडम दुसरे मॅडम एक किलोमीटर कुठे लावा, एवढ्या भागात कुठे लावा? आम्ही म्हणले का आमच्या घरापाशी लावा, तुमच्या वावरात जाऊ, हे कोणी म्हणलंय का?
तुम्हाला-
लावतो ना आम्ही, नाही म्हटलंच नाही ना. एकदम ते तुम्हाला अजून त्रास वाढणार त्या पिल्लांचा.
बरं, आठ- आठ दिवस झाले. ह्या गोष्टीला आठ दिवस झाले.
एक एक जर धरून नेलं ना एक एक, तर मग थोडं हे होणार ना, भीती कमी होणार आहे.
अहो, रोजचे ऐकून घ्या, इथं रोजच्या एक तर जमिनी पाण्यात गेल्या आहेत, जमीन तर राहिल्याच नाही, शासनाने लोकांना जमीन तर दिल्याच नाहीयेत. पुढं दिले वीस बावीस हजार रुपये इकरी बाजार दिले धरण्यात झालं त्या टायमाला. आणि आजला अशी परिस्थिती आहे का लोकांना बनकर फाटीशिवाय जाणं नाही. सकाळच्या चार वाजता उठावं लागतं, शेण शेणकूर करायचं, नंतर लोक बनकर फाट्याला जायचं, अशी परिस्थिती आहे. आणि वन विभागाने याची दखल घ्यायला पाहिजे ना.
पिंजरा लावायचं नाही असं बोलच नाही ना मी.
अहो, लावले पण दिवस किती झालेत? आठ दिवस झालेत. आठ दिवसात जर वन खातं तर हा वन विभागाचा
आठ दिवस झालेत ना,
आठ दिवस म्हणजे इथं पिंजऱ्यांचे जरा सिच्युएशन बघावं लागतं.
सरळ सरळ हलगर्जीपणा आहे. तुम्ही सांगा ना, पिंजरा नाही
उपलब्ध नाही, सांगा ना तुम्ही.
बरं आता आपली शेती शेती सगळी जंगल साईडला चालली शेती.
आता तुम्ही बोलले म्हणजे लगेच एक दोन दिवस लागणारच ना.
आपल्याला पर्यायच नाही बाकीचा इकडे, आहे का
अहो आठ दिवस झाले तुम्हाला पत्र दिलंय.
पत्र दिलंय, मी म्हणते कुठं नाही दिलं म्हणून.
आणि तुम्ही जर सरपंचांना ग्रामसेवकला जर मानत जर नसेल तर काय त्या उपयोग आहे त्याचा?
उद्या सकाळी पिंजरा लावून देते मी दहा वाजेपर्यंत.
मग तुम्ही आता ही जागा फायनल केली का बाबा कुठं लावायचा?
हा, त्यांनी सांगितलं ते भेंडी पैसे पिंजरा लावायचा, तिथं पिंजरा लावून देते.
हा.
कुठे लावा पिंजरा लावायचा का
नाही, नाही, गाडी त्यांना जागेवर गेली पाहिजे पिंजरा घेऊन, म्हणून तिथं लावा म्हणलं वर फार जवळ
पिंजरा लावून देते
बरं आता राखणाला जे आता पेरले ना गहू घेऊ, ते गाय एवढी त्रास देते का पार पाणी भरलं का लगेच लुळून जाते त्या ह्याच्यात.
होईल.
काही उपयोगच होत नाही.
त्या बिबट्याच्या याच्यामुळे राखण नाही ना करता येत.
आता बिबट्यामुळे राखणाला कोणी येत नाही इकडे, ब्या वाटा ते वर. आता सहाच्या पुढे आमच्या वाड्यातून वर जायची तर कोणती ताकदच होत नाही.
खालून धरण आणि वरून डोंगर, इथं जगणं कठीण झाले पश्चिम पट्ट्यामध्ये.
जे आहे ना ते एक दीड वर्ष झाले, ते काय आता माझी बरोबर नाही फिरत एवढं दीड वर्ष झाले, एवढं फिरले हे.
पिल्लं कोणत्याच आढळलं नाही, पिल्लं म्हणता फक्त पिल्ले पिल्लं कोणत्या आढळून आलेलं नाही.
ते कसं काय माझी बरोबर फिरेल?
आता पिंजरा लावतोय उद्या सकाळी मी पिंजरा लावून देते आता.
अहो एक तासभर म्हसोबाच्या मोरीपाशी एक तासभर वाघ होता, एक तासभर वाघ होता.
हा, सांगितलं त्यांनी मला.
सांगा बरं दुधावराने काय करायचं, फिरून यावं लागलं पाठीमागं. आणि तासाने मोठी गाडी घेऊन मग आम्ही दूध घेऊन गेलो. मग असा प्रकार होत जर असेल तर ते वन विभाग असूनही काही इकडे उपयोग नाही ना.
एखाद्या शेतकऱ्याकडे नसलीच मोठी गाडी, त्यांनी काय करायचं, घरी दूध खायचं का तेवढं.
पिंजरा लावते उद्या.
प्रत्येक गोष्टीला त्रास येतो.
ते सगळे तिन्ही नाही गोताची का सगळे? नाही नाही
तिन्ही संघ नाहीच येत, एक रोडीत तर एक येते अशी येत, ते काय संघ जवळ
नाही नाही, एकच अडकतोय
तिन्ही संगत आहेत का ते?
आता ती एक एक दीड दीड वर्षाची झाली, ती काय बारीक आहेत
नाही पण
ते दररोज जागा
का?
हे सरळ सरळ बरं का बिबट्या पकडायला वन विभागाचं अपयश आहे.
चेंज करतात एकाच ठिकाणी थोडी.
जर पिंजरा घेऊनच येते नाही तर ते कसं काय घटकात आता काय म्हणले दोनच पिंजरे शिल्लक आहेत, मग तालुके मिळून दोनच पिंजरे आले आहेत का?
तालुके नाही, आपलं पिंपळगाव जोगामध्ये प्रत्येकाला पिंजरे दिले ठरवून तिकडे
नाही पण आता इकडे सांगून करता पिंजरा नाहीच आहे का मग?
लावते ना उद्या, मी सांगितलं ना तुम्हाला लावते म्हणून.
अहो उद्या नववा दिवस होतो मॅडम.
नाही, तुम्ही त्याची स्थिती बघावं लागेल म्हणतात, मग तुम्हाला काय ती असे म- अं, भंगारची जी ते पिंजऱ्यांची स्थिती बघावं लागेल तुम्ही म्हणता.
पाहणी करण्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्ष पिंजरा घेऊन
पिंजरे स्थिती नाही, पिंजरे तिकडे लावले, मग ते ऍडजस्टमेंट करायला लागतं कुठं कसं, मग लावते ना उद्या, सांगितलं. आता सगळेच म्हणतात तिकडे लावा तिकडे लावा, कुठे कुठे लावा.
मग म्हणणारच ना हो, आता प्रत्येक जागी यायला लागली म्हणल्यावर.
तिथं म्हणणारच आहेत.
मग आता पिंजरा दिसला म्हणजे आता तुम्हाला इथं उद्या सकाळी दिसला, परवा तिकडे दिसला, मग आता सगळेच म्हणणार पिंजरा लावतो वेगवेगळ्या ठिकाणी कुठे अडकणार ते?
नाही म्हणणारच ना लोक, दिसला म्हणून लोक म्हणणारच ना.
मग तो दिसला थोडी, ते लगेच असं पिंजऱ्यात लावला म्हणून अडकणार थोडी असं ना.
हा, अडकणार नाही पण उपाययोजना तीच आहे ना आपल्याकडे सध्या.
लावते उद्या पिंजरा.